समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती एम एस डब्ल्यू भाग दोन सेमिस्टर तीन अंतर्गत वीस दिवसीय सामुदायिक ग्रामीण क्षेत्र कार्यांतर्गत उत्तमसरा येथे समाजकार्य महाविद्यालयातील विद्यार्थी दीपक मालवीय, संकेत राठोड, आकाश गादे, ऋषिकेश गावंडे, पल्लवी शापामोहन, सुमती मकेश्वर, मोनिका इसाने व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उत्तमसरा, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उत्तमसरा यांच्या सहकार्याने क्षेत्र कार्याअंतर्गत रॅली काढून व्यसनमुक्ती व स्त्री सुरक्षा या विषयावर पथनाट्य सादर केले व लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला.
सुरू आहे का?
Clean.
ओ सुरेखा, दरवाजा उघड ना बाई, काय करू राहिली?
Jangan समोर
कोण होय हो माय आला घरी? माय आला बाई या बेवडा अजून दारू पिऊन. रोज काय ना काय काय रोज पिऊन येतो या बेवडा. कोण पैसे देते काय नाही त्याला प्याले.
तिकडे घेणार समजून.
टेन्शन नाही, माझा मित्र आहे. चल ताट जेवायला, मला जेवण करायचंय.
बघा आता चुपचाप घरात.
दे ना हो लवकर, काय करून राहिली? दे लवकर जेवण दे, भूक लागली मला.
चुपचाप तरी राहता, लेकरं अभ्यास करू राहिले, काय असर पडेल त्याच्यावर?
करा का ते ते त्यांच्या रोजच्या
दारू प्यायला बरं पैसे भेटते तुम्हाला रोज रोज.
टेन्शन नाही, माझा मित्र आहे.
काम धंदा तर काही करत नाही तुम्ही.
तुझ्या नाम किल ए, या बे, घरी बाहेर या मला तुम्ही. तुझ्या नाम किलकिल किलकिल, तुमची घरी आलो की तेच किलकिल, बाहेर आलो की तेच किलकिल. समजत नाही का तुम्हाला जेवण वगैरे काही?
त्याला काय मारू राहिले, मला तर मारताच मारता, त्याला मारता लेकराईले.
ते ते पण तसेच आहे ना, तुमच्या सोबत राहून तसेच झाले ते.
एवढं नका मारू काका.
तर गावकरी मंडळी, आपण बघितलंच असाल, ज्या घरामध्ये व्यसन राहते त्या घरामधली परिस्थिती आज आपण इथे डोळ्याने प्रत्यक्ष बघितली आहे. त्या माध्यमातून तो जो व्यक्ती आहे दारू पिणारा, त्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच त्रास होतो. एवढेच नाही तर तो त्याच्या घरी तो जाऊन दारू पिऊन जातो, सोबतच आपल्या पत्नीला सुद्धा मारहाण करतो, सोबतच तो त्यांच्या मुलांना सुद्धा ओरडतो, त्यांच्या शिक्षणावर सुद्धा परिणाम होतो. दारूच्या व्यसनामुळे त्या महिलेला एवढा त्रास सहन करावा लागतो की तिला आपलं आयुष्य सुद्धा नकोसं वाटायला लागतं. सोबतच ते महिला आपल्या आयुष्याला संपवण्याचा सुद्धा प्रयत्न करते, कारण तिला रोजच्या ह्या त्रासामुळे तिला दारू पिऊन येणारा तो व्यक्ती तो तिला रोज मारहाण करतो, तिला रोज शिवीगाळ करतो. या त्रासामुळे तिला आपलं आयुष्य सगळं नकोसं वाटायला लागतं. ती रात्रंदिवस कामधंदा करून आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी नेहमी झटत राहते, एकटे काम करत राहते. सोबतच ते आपल्या मुलांना चांगले विचार देते, चांगले संस्कार रुजवते, त्यांच्यामध्ये चांगले वर्तन यावं त्याकरिता ती नेहमी प्रयत्न करते, त्यांना उच्च शिक्षण देते, त्यांना सोबतच पूर्ण त्यांना संस्कार रुजवते त्यांच्यामध्ये.
एवढेच नाही तर ते रात्रंदिवस काम करून आपल्या मुलांसाठी झटत राहते आणि त्याच परिस्थितीमध्ये या मुलांवर संस्कार होण्याकरिता जेव्हा त्यांचे वडीलच जर दारू पिऊन घरी येत असेल तर त्या मुलांवर काय संस्कार होईल? जर त्या मुलांचा मुलांच्या डोळ्यासमोर हे सगळे जर परिस्थिती जर घडत असेल, आपल्या आपल्या डो उघड्या डोळ्यांपुढे जर आपल्या बाबांनी जर आपल्या आईला मारलं असेल तर ते विद्यार्थी आपण बघितलंच असाल कसे एका दमाने धावत जातात. त्यांना त्यांच्यावर वाईट संस्कार होते. त्यांचा ह्या सर्व गोष्टीचा परिणाम त्याच्या शिक्षणावर सुद्धा पडतो. सोबतच त्यांचा पूर्ण विचार सुद्धा बदलतात. तुम्हा तुम्हा वडीलच जर दारू पित असेल तर त्यांच्या मनात सुद्धा दारू पिण्याचे एक एक विचार मनामध्ये येतो, ते सुद्धा त्या वाईट मार्गाने जायला सुरुवात करतात. तर सगळेजण सगळ्यांनी जर आपण विचार केला तर त्या वाईट मार्गापासून आपण व्यसनमुक्त करू शकतो. तर आम्हा विद्यार्थ्यांतर्फे तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की व्यसन कोणीही व्यसन करू नका. ज्या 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 व्यसनामुळे आपलं जर कुटुंब उद्ध्वस्त होत असेल तर असे कोणतेही व्यसन करू नका. सिगरेट असो, सिगरेट, तंबाखू, दारू या सर्व गोष्टींमुळे आपल्या शरीरावर सुद्धा परिणाम होतो, सोबतच आपल्या मुलांवर सुद्धा परिणाम होतो, ज्या ज्या माध्यमातून आपलं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. असे व्यसन शक्यतो टाळावे. आपल्या मुलांना सुद्धा त्या व्यसनाच्या आहारी जाऊ देऊ नका. त्यांना सुद्धा व्यसनाचं व्यसनाच्या व्यतिरिक्त ना त्यांना सुद्धा व्यसनाबद्दलचे दुष्परिणाम सांगा. तुम्ही सुद्धा व्यसन करू नका आणि कोणालाही करू नका. धन्यवाद.
चला तर बघितलं आपण एक कुटुंब, व्यसनी कुटुंबामधील आपण परिस्थिती बघितली आहे. यानंतर मुलींवर होणारा अन्याय व अत्याचार आपण हे बघूया.